श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
इथं आपल्यासमोर बांगरवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत. पाण्याच्या दुष्काळाच्या परिस्थितीवर त्यांनी खरं तर मात करणं गरजेचं होतं. पाणी पुरवठा योजनेचं पाणी मिळणं गरजेचं होतं. महिलांचा आक्रोश जो चालला आहे त्याच्यावर कुठंतरी महिलांना 1.5 महिन्यापासून जर तो त्रास होत होता तर तो थांबवणं गरजेचं होतं. सरपंच, तुमच्या गावात ही अवस्था आहे, तुम्ही तर तरुण आहात, होतकरू आहात आणि तुमच्या गावात अशी अवस्था तुम्हाला कशी वाटते?
अवस्था अतिशय म्हणजे अवस्था हे महिलांचं खरं खरं अन्याय झाला आहे, मान्य आहे आम्हाला. आम्ही या व्हिडिओवरनं आपण पत्र 15 दिवसापूर्वीच पत्रव्यवहार केलेला आहे, कारण की आम्हाला पाण्याची टंचाई भासलेली आहे, आम्हाला टँकर चालू करण्यात यावा. बघा, आम्ही 20 दिवसापूर्वी तिथं आमचा पंचायत समितीला प्रस्ताव पण आहे आज रोजी.
गावाच्या विकासासाठी ग्रामस्थांनी तुम्हाला बिनविरोध त्या खुर्चीवर बसवलंय, मग तुम्ही असा न्याय देणार का?
हो. नाही ना, आता न्यायचं आम्ही कामं चालूच आहे, कामाचा विषय नाही. पाणी पुरवठा कर्मचारी जरा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडे वालांचा प्रॉब्लेम आहे आणि आमच्या विहिरीचं काय होतं, पाणी जर बारातून सोडलं तर पाणी ऑटोमॅटिक निघून जाते आणि ते डवळते पाणी, ते टाकीत गेलं गढूळ पाणी जाते सध्या.
म्हणजे ग्रामस्थांना तुम्ही गढूळ पाणी पाजताय?
नाही, पाजत नाही, बा चालले आमची योजना. आता खालून या पाटाखाली आपली नवीन जलजीवनची विहीर झालेली आहे, त्यातून आता डायरेक्ट पाईपलाईन एक 15 दिवसात इकडे येऊन जाईल.
काही महिलांनी असा आरोप केला का ती जलजीवनची विहीर 1.5 वर्ष झालीत होऊन तुम्ही 1.5 वर्षात साधा एक पाईप किंवा गावात पाणी आणलं नाही, यावर तुम्ही काय?
म्हणजे आम्ही या कॉन्ट्रॅक्टरला आतापर्यंत 50 वेळा कॉल केलेत, तो कॉन्ट्रॅक्टरचा आरओची उत्तर देतोय, आज करू उद्या करू, अशीच उत्तरं त्यांच्याकडून भेटतं आम्हाला सारखीच. आता सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एवढी जलजीवन योजना 1 कोटीच्या वरती योजना आहे ती कमीत कमी.
म्हणजे तुम्हाला ठेकेदार जुमानत नाही?
जुमानत नाही आणि त्यांनी विहीर खांडून ठेवली, विहिरीचं बांधकाम पण झाले.
मग त्याची तक्रार केली नाही का प्रशासन, BDO वगैरे?
तक्रार आम्ही आतापर्यंत त्याला 4-5 वेळा पत्रव्यवहार केला BDO काम्या, बा कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, आम्हाला दुसरा कॉन्ट्रॅक्टर बदलून द्यावा. आणि त्यांना आम्ही पाण्याची टंचाई भासणार म्हणून 4 महिने झाले त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागलो आहे. बाकीच्या गावाची योजना राहू दे, पहिलं आम्हाला एक गावापर्यंत लाईन करून दे आणि ती विहिरीत मोटर टाकून दे, म्हणजे आमची पाण्याचे प्रश्न मिटून जाईल.
सध्या हे काही दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा व्हावा म्हणून प्रस्ताव पाठवला का?
हां, पाठवलं. BDO आता आढावा घेऊन गेले एक 15 दिवसापूर्वीच, पत्रव्यवहार केला आम्हाला पाणी.
आपण 1.5 महिन्यापासून जर परिस्थिती आहे आणि तुम्ही 15 दिवसापूर्वी
1.5 महिना नव्हता, 1.5 महिना पाणी चालू होतं. सध्या आता बारवचं पाणी कमी झालं, त्याच्यामुळे पाणी सध्या प्रॉब्लेम झाला आहे. नाही तर पाणी थोडं थोडं नाही आहे महिना पाणी थोडं थोडं कमी जात होतं 1.5 महिना, म्हणजे आत्ता 10 दिवस झाले खरा प्रॉब्लेम झाला पाण्याचा.
नाही नाही, महिलांचं तर म्हणणं आहे 1.5 महिना, महिलांचा असाही आरोप आहे की तुम्ही सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतमध्ये नसताच, तर मग आम्ही
आम्ही कोणत्या मिटिंगला नाही, कोणत्या लोकांनी फोन केला आम्ही उचललं नाही. काल आपल्या गाईची दसक्रिया होती, तिथं पण पाण्याची व्यवस्था करून दिली. असं कोण म्हणतं बा कधी नाही आलो आम्ही?
आता त्या महिलांचा आरोप आहे, त्या म्हटल्या का
म्हणले तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला आजपर्यंत कोणी कॉल नाही केला बा, त्याचं आम्ही शंकेचं निरीक्षण केलं नाही, असं दाखवून द्या माणूस.
आपण महिलांच्या समोर येऊ शकाल?
येऊ शकतो.
आहेत.
परंतु ग्रामपंचायतमध्ये अशा महिलांनी आमच्याकडं असं पाणी मागणीचं काही हे केलं नाही.
नाही ना, पाणी मागायची वाल बदली करायची यांनी आपल्या 10 दिवसापूर्वी अर्ज केला होता. आम्ही कर्मचाऱ्याला सांगितलं होतं वाल बदली करून घे, काय पैसे असतील ते आम्ही द्यायला तयार आहे. हो, पाण्याचा अर्ज आलेला नाही आजपर्यंत.
म्हणजे तुम्ही पाणी नाही म्हणून ग्रामपंचायत मागणी केलेली नाही का?
नाही.
नाही नाही, ऐका ना, पाणी मागण्या यायची म्हणजे वेळच येऊ द्यायला नाही पाहिजे. हे लोक गावातलीच आहेत ना, यांना माहिती आहे गावाला पाणी नाहीये.
माहिती आम्ही तर आम्ही आहे.
मग असं आम्ही पंचायतमध्ये यायचं का?
तेव्हा घेऊन गेला बीडीओ साहेब आले होते, त्यांना आम्ही 20 दिवसापूर्वी आले ते, त्यांना सांगितलं आम्हाला
बीडीओ साहेबांनी आपल्या गावाला भेट दिली, भेट देऊन विहिरीची पाहणी केली. ते काय म्हणतात, आपलं क्षेत्र सगळं ग्रीन झोनमध्ये दिसतंय, आम्हाला लगेचच्या लगेच टँकर चालू करता येणार नाही, तरी पण आपण तात्पुरत्या स्वरूपात काहीतरी तरतूद करून घेऊ वाटले असं बोल.
अरे पण मित्रा, ज्यावेळेस आहे ना 1.5 महिना जर पाणी मिळत नाही तर आपण एक जबाबदार व्यक्तिमत्व आहात. आपल्या गावातल्या महिलांच्या आता ह्या आजीबाई ज्या अपंग आहेत किंवा ज्या वयवर्ष ज्यांना हातात काठी धरून चालतात, त्यांना स्वतःचा तोल सांभाळता येत नाही, अशा महिलांच्या डोक्यावर जर हंडा असेल तो हंडा उतरवला पाहिजे का तो आयुष्यभर त्यांनी हंड्यावरच?
बरोबर. नाही, बरोबर, 100% उतरावायला पाहिजे. आज त्यांचा सगळ्याच्या समस्या सोडून आज प्रायव्हेट टँकर आपण ग्रामपंचायतीमार्फत मागून त्यांची समस्या दूर करण्याचं आजपासून चालू केलेलं आहे.
वैयक्तिक स्वखर्चातून ग्रामपंचायत चालू करू आजपासून.
स्वखर्च आहे,
किती दिवसासाठी?
जोपर्यंत पाणी शासन उपलब्ध होत नाही तोपर्यंत डेली आम्ही आमच्या पद्धतीने पुढे
जोपर्यंत शासनाचा करून देतो
नाही, त्याचे खर्चाचे नियोजन कसं आहे?
हां करू, आमच्या वैयक्तिक करू किंवा काही करू किंवा
ग्रामपंचायत
नाही, व्यक्तिगत करू म्हणजे
ग्रामपंचायत जर गरज भासली नाही कुठून पैसे भेटले तर आम्ही स्वतः वैयक्तिक भरून देऊ, पाण्याचे पैसे आम्ही स्वतः देऊ.
स्वनिधीतून करू,
म्हणजे लोकांची समस्या सोडवणार.
हा, मिटून टाकू, सोडवणार.
100% सोडव.
जरी नाही तर तू झाली नाही शासनाने दिलं तर आम्ही आमच्या लेवल कुठून त्याचं फंडिंग करायला तयार का, किंवा नाही झालं तर आम्ही आमच्या लेवल करून टाकू.
परंतु महिन्याच्या महिन्याला ग्राम मिटिंगा व्हाव्यात, लोकांच्या संपर्कात असावेत.
आहे, आम्ही प्रत्येक गोष्टी संपर्क आहे. कोणाला कधी कॉल केला नाही, कधी कोणासाठी उपलब्ध आम्ही ना कधी आहे. आणि का प्रत्येक मिटिंगला तुम्ही बघा हजेरी बुक चेक करा आमचं, कोण मिटिंगला नाही, कोण असतंय किंवा
नाही नाही, हजेरी बुक कसं भरलं जातंय हे लोकांना सांगण्याची गरज नाही, लोकांना माहिती आहे कसं भरलं जातंय.
नाही ना, आमच्या कॅमेरे चालू आहे त्यामुळे फार काय अडचण नाही.
ऐकाय काय ऐकाय काय मंगेशराव, हजेरी बुक किंवा ग्रामसभेला हजेरी कशी भरली जाते हे तुमच्यासाठी नवीन नाही किंवा ग्रामस्थांसाठी नवीन नाही.
हां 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 हां
तुम्ही आता हजेरी बुक नका सांगू, कागदोपत्री कागदी घोडे नाचवण्यापेक्षा प्रत्यक्षात कामं करणं गरजेचं आहे.
हां आहे ना, बरोबर आहे ना.
खरं तर तुम्ही समस्या सोडाल ही अपेक्षा आहे. टँकर कधी येईल?
आज 4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत येईल.
मग आता ह्या महिलांना बिना अन्न पाण्याच्या 4 वाजेपर्यंत ठेवणार का काही त्यांची जेवणाची वगैरे सोय केली तुम्ही ग्रामपंचायतीवर?
करू, तुम्ही म्हणले अण्णा करू शकतो, जेवणाची सोय पण करू शकतो, असं काय नाही.
नाही नाही, आता त्यांनी ठरवलंय का पाणी येईपर्यंत आम्ही हटणार नाही.
आज आपल्या
पाणी येणार आहे 100% आज.
आज आज आपल्या गावच्या गोमातेची दशक्रियाविधी होती, सगळ्यांचं पोटभर जेवण केलेलं आहे महिलांनी, त्याची काळजी घेतलेली आहे गावाने.
म्हणजे असं
हा, त्यांना जर आत्ता अन्नाची गरज असेल तर आम्ही आमच्या पद्धतीने देऊ शकतो जेवण, असं काही नाही.
नाही,
तुमच्या आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय त्यांच्याकडून असं म्हणायला हरकत.
आम्हाला
प्रश्न आहे ना त्यांच्यावर, आम्हाला पाणीच लागते, आम्हाला दुसरं काही नाही.
3 वाजेपर्यंत आहे ना टँकरची व्यवस्था, 3 वाजेपर्यंत टँकरची व्यवस्था होईल आज.
नाही, ते जे बोलतात ना ते योग्य आहे.
हा,
ते जर करत असेल तर आम्ही त्यांचे स्वागत आहे त्यांचं, बस.
तर आम्हाला काय नाही, एवढंच पाहिजे ना आम्हाला. एवढं पुढे आतापर्यंत यांनी तेवढंच हे केलं असं, सहकार्य केलं असतं तर आम्हाला इथे यायची गरज नव्हती.
हा, हेही खरं महत्वाचं आहे.
म्हणजे बाळ रडलं नाही तर आईच्या लक्षात येत नाही का त्याला भूक लागली, तसं आता यांना म्हणायचं का?
काय आलं, पाणी पुरवठा कर्मचारी नसल्यामुळे थोडा आमचा प्रॉब्लेम झाला आहे, माहिती मिळत नाही कुठं पाणी सुटतंय काय.
काय सरपंच?
आता पहिला हंगामी कर्मचारी होता, तो तो घरी जाऊन बसलाय आणि सध्या दुसऱ्या नियुक्तीपत्र दिलंय, ते काय अजून कामावर रुजू झालं नाही. त्याच्यामुळे अतिशय संकटात आहे ग्रामपंचायत आणि अडचणी चालू आहे. 15 दिवसात ते ठरवतील किंवा एका हंगामी कर्मचारी आम्ही भरती
एका कर्मचाऱ्यावर सगळा लोड येतो.
तुमचे ग्रामविकास अधिकारी कुठे आहेत?
करू. सध्या आज त्यांचा वार नाही वाटतं.
येत आहे.
येते, आज वार आहे त्यांचा, येतील.
येतील.
हो हो.
वास्तविक त्यांनीच ह्या प्रस्तावाचं सगळं करणं किंवा कागदोपत्री
नाही, कागदोपत्री सगळं केलं यांना.
कधी केले त्यांनी?
एक महिना झाला.
20 दिवस झाले कमीत कमी.
टँकरसाठी प्रस्ताव नेऊन एक महिना पूर्ण झालेला आहे आणि BDO साहेब आपल्या ग्रामपंचायतीला भेट देऊन गेले, विहिरीची पाणी केली, क्षेत्राची सगळ्या पाणी करून गेलेले.
येऊन गेले.
खरं तर व्हिडिओंनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. सरपंचांचं जे काय उपसरपंच भेटलेत, सरपंच तर काय भेटलेले नाहीत, उपसरपंचांनी सांगितलं आणि 3 वाजेपर्यंत टँकर येतोय आणि मग ह्या महिलांनीही त्यांच्या असलेल्या याचं स्वागत केले. 3 वाजेपर्यंत त्या महिला इथून जाणार नाहीत आणि पाणी घेतल्याशिवाय जाणार नाही. इथून पुढं जे काही सरपंच किंवा पदाधिकारी असतील यांनी येणाऱ्या महिलांना आंदोलन न करण्याची काळजी घ्यावी हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, AB news network, Bangarwadi.